दिवाळीचा सण आता संपला आहे. दिवाळीचा सण म्हणजे आनंद आणि सोबतच गोड तिखट पदार्थांचा मेळ. तर हे फराळाचे पदार्थ खाऊन खाऊन आणि भरपूर प्रमाणामध्ये खाऊन आपलं पण वजन वाढलं आहे का? आणि जर तुमचंसुद्धा वजन वाढलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही टिप्स मिळतील की ज्याने तुम्ही तुमचं वाढलेलं वजन कमी करू शकता. तर बघा, भरपूर प्रमाणामध्ये दिवाळीमध्ये जर खाल्लं असेल किंवा कमीत कमी खाऊन देखील वजन वाढलं असेल तर काही गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तिखट गोड फराळ खाऊन काही किलो वजन वाढलेलं असू शकतं. काहींचं किलोमध्ये वाढतं तर काहींचं अगदी थोड्याफार प्रमाणामध्ये वाढतं, काहींचं अगदी पाच किलो वाढतं, दोन किलो वाढतं. तर हे प्रत्येकाच्या शरीरावरती डिपेंड असतं. पण हे नक्की कमी कसं करायचं? शरीरामध्ये जर चरबी वाढलेली असेल, चरबी साठलेली असेल तर तीसुद्धा आपल्याला जाणवू लागली असेल, पूर्वीसारखं फिट राहणं अवघड होऊन बसलं असेल तर काळजी करू नका, कारण आपल्याला रोजच्या जीवनात थोडेसे बदल करून आपण सहज आपलं वजन कमी करू शकतो. हिवाळ्यामध्ये शरीरातील चरबी वितळण्यासाठी काही साधे आणि परिणामकारक उपायसुद्धा करता येतात. तर दिवाळी तर संपली आणि हिवाळासुद्धा सुरू होतोय, तर चला जाणून घेऊया असे काही फिटनेस फंडे जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणार आहे. सकाळी रोज उठल्यानंतर सकाळी रिकाम्या पोटी जर तुम्ही पाणी पिलं तर शरीरातील मेटाबॉलिझम वाढतो. पाणी पिल्यामुळे शरीरातील चरबी वितळण्यास मदत होते. कोमट किंवा मग गार पाणी हे शरीराला डिटॉक्स करण्याचं काम करतं, ज्यामुळे हळूहळू शरीरातील साठलेली चरबी कमी होते आणि वजन नियंत्रित राहतं. म्हणून सर्वात प्रथम सकाळी उठल्या उठल्या आपण पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी पिलं तर अतिशय उत्तम. दुसरी गोष्ट, आपल्या जेवणामध्ये सलाड समाविष्ट करा. ताज्या भाज्या किंवा मग फळांचं सलाड समाविष्ट केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. सलाडमधील फायबर शरीराला डिटॉक्स करते, भूक कमी लागते आणि त्यामुळे कमी कॅलरीचे सेवन होते. दिवाळीनंतर या सवयीचा नियमित सराव केल्यास पचन सुधारते आणि वजनसुद्धा हळूहळू कमी होऊ लागते. सकाळी उपाशीपोटी काही पदार्थ खाल्ल्याने किंवा प्यायल्याने त्याचा परिणाम शरीरावर लवकर दिसून येतो असे एक्सपर्ट सांगतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी जर तुम्ही ग्लासभर पाण्यामध्ये एक लिंबाचा रस आणि चिमूटभर हळद मिसळून जर प्यायलात तर याचे परिणाम आपल्याला लवकरच दिसू लागतील. हळद लिंबाचं पाणी जे आहे, लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं ज्यामुळे मेटाबॉलिझम वाढ होतं, तर हळदीतील थर्मोजेनिक गुण अतिरिक्त तर चरबी जी आहे ती जाळून टाकतात. लिंबातील गुणधर्म चरबी कमी करतातच, शिवाय अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्मांमुळे गॅस आणि ॲसिडिटीसुद्धा दूर होते, फुगलेलं पोटसुद्धा बरं होतं आणि लघवीच्या समस्यासुद्धा दूर होतात.
खास पाणी जे आहे ते शरीर साफ करतं. हे पाणी शरीर साफ करतं आणि शरीरामध्ये साचलेले विषारी पदार्थसुद्धा सहज बाहेर फेकतं, जे लिव्हरसाठी सुद्धा फायदेशीर ठरतं. आंबट पदार्थांतील व्हिटॅमिन सीमुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीही लगेच वाढते. या पाण्यामुळे पचन व्यवस्थित होऊन स्किन तजेलदार राहते आणि वय वाढलं असलं तरीसुद्धा चेहऱ्यावरती ग्लो येतो. डायबेटीज आणि लठ्ठपणा वाढण्याची ती चिंतासुद्धा राहत नाही. हे सर्व उपाय नियमित अवलंबले तर आपल्या शरीरातील चरबी वितळून दिवाळीनंतरच्या वजनावर आपल्याला नियंत्रण मिळवता येऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं काय, दिवाळीमध्ये आपण काय खाल्लं? साखर आणि तळलेले पदार्थ. आता साखर तर खायलाच नको असं आपल्याला खूप जण सांगतात, पण आता दिवाळी होती आणि दिवाळीमध्ये बनलेले पदार्थ बघून कुणाच्या तोंडाला पाणी नाही सुटत. तर दिवाळीनंतर आपण आता थोडा वेळ साखर आणि तळलेले पदार्थ जे आहेत ते कटाक्षाने टाळायचे आहेत. साखरेतून मिळणाऱ्या कॅलरी जास्त असतात आणि चरबी वाढण्याची शक्यतासुद्धा असते. त्याऐवजी आपण मध असेल, गूळ असेल किंवा मग फळे खाऊन नैसर्गिक साखर शरीराला देण्याचा प्रयत्न करा. तळलेल्या पदार्थांचा आहार कमी केल्याने शरीरावर स साठलेली ती चरबी आहे तीसुद्धा हळूहळू वितळू लागते. सर्वात महत्त्वाचं, ताजं आणि घरगुती जेवण जेवा, जे फ्रेश राहील. बाहेर किंवा मग जास्त कॅलरीयुक्त खाणं शक्यतो टाळा. घरातलं पौष्टिक जेवण खाण्यावर भर द्या. घरगुती खाण्यामध्ये पोषण आणि कमी कॅलरीज मिळतात, ज्यामुळे वजन वाढत नाही. भाज्या, डाळी आणि साधे पदार्थ खाल्ल्यामुळे शरीरातील पचनक्रियासुद्धा सु सुधारते आणि वजनसुद्धा चांगलं राहतं, नियंत्रणात राहतं. दिवाळीनंतर शरीराला पण तंदुरुस्त करण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. दररोज तीस मिनटं चालणं असेल, जॉगिंग असेल किंवा मग योगा केल्याने शरीरात जमा झालेली चरबी कमी होण्यास मदत होते. व्यायामाने मेटाबॉलिझम वाढतो आणि आपल्याला एकदम ताजेतवानं वाटतं. वजन कमी करायचं असेल तर नियमित व्यायामाची सवय लावणं अत्यावश्यक आहे. म्हणून दिवाळी तर संपली आहे, पण आपली कामं किंवा मग आपल्याला ज्या चांगल्या सवयी लावायच्या आहेत त्या आपण सोडू नका, कारण आपलं आरोग्य किंवा आपलं शरीर हेच आपल्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण आहे. आणि ते जर थकलं किंवा त्याला जर काही इजा झाली, त्याच्या बाबतीत जर काही वाईट गोष्टी घडल्या तर त्याचा परिणाम संपूर्ण आपल्या जीवनावर होतो. आणि म्हणून आताच आपल्या तब्येतीकडे लक्ष देण्याची गरज आहे. तब्येत जर ठीक असेल तर आपण सर्व काही आयुष्यामध्ये मिळवू शकतो, पण तीच जर खराब असेल तर आपल्याला काहीच मिळवता येत नाही. म्हणून या गोष्टींकडे आपण कटाक्षाने लक्ष द्यायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ शेअर करत राहा. धन्यवाद.